स्वरूपज्ञानी हा निर्गुण निराकार. पहिली ओळख होऊन नव्या ओळखीने न ओळखताच तू आता बोलू लागशील. ते आपोआप बोलणार आहे एवढे कळले तरी पुष्कळ आहे. ताजे सुंदर सुबक फूल, त्याची वाढ कोणी घेतली? गती कोणी घेतली? चेतन म्हणजेच गती. जे या फुलातून सुंदर सुबकपणे आहे तेच कायेतून बोलतंय. फुलातून ते बोलू शकत नाही, पण जसे आहे तसे दाखविते ते. ते अव्यक्त आहे, व्यक्त आहे, सर्वत्र भरलेले आहे. त्याच्यातील एक कणभर तुझ्याकडे आहे. त्या अनंत चैतन्याचा किंचितसा नमुना तुझ्याकडे आहे. त्यात तू मिसळून जाशील, पण ते पाहता येणार नाही. मिसळणे म्हणजे मरण नव्हे. ज्या जातीची पक्की ओळख त्या जातीचेच विचार येणार. प्रत्येक प्राणी देहाच्या जातीची ओळख घेऊन वागतो. मनुष्यामध्येच फक्त लाखामध्ये एखादा देवाच्या जातीने वागतो. अन्नाच्या आधाराने प्राण आहे. प्राणाच्या जोरावर सर्व बोलतात. प्राण आणि अन्नरस यांची जिथे संधी आहे तिथेच ज्ञान आहे. मी ब्रह्म आहे असे स्मरण आहे. आत्मा म्हणजे आपण, असा तसा काही नाही. झाड आपोआप उंच वाढते म्हणजे प्राणातून गती निर्माण होते. अन्न आणि प्राणाची युती नाही तर तुम्ही आम्ही आहोत याचे ज्ञान नाही. अन्न मी नव्हे, प्राण मी नव्हे हेही कळते, पण त्यांची युती असतानाच. लोक ब्रह्माची माहिती सांगतात, देवाची माहिती सांगतात. आमचे तसे नव्हे, हे स्वतःचे ज्ञान आहे. जग आणि जगापलीकडचे जे आहे त्याच्या संधीवरचे हे ज्ञान आहे. निर्गुण आणि सगुणाची संधी आपलेच केस घट्ट धरून याचा विवेक करावा लागेल. अजात असलेले स्वभावजात अभिप्रेत घेऊन सुचले तरच माणूस बोलणार. स्वरूपज्ञानी हा निर्गुण निराकार, परंतु देह असेपर्यंत देहस्पर्श असतो. देहस्पर्श असल्यावर बाह्य जगाचे भान असते. भक्तांना बोध करण्यासाठी स्वरूप ज्ञात्याला देहस्पर्शावर जावे लागते. हीच त्या संतांची मातेच्या ममतेपेक्षा अनंतपट श्रेष्ठ ममता. मला कळले असे जे आपणच समजता त्यांना काहीच कळलेले नसते. मनात येणारे विचार तुम्हाला आणावे लागत नाहीत, ते आपोआप वाहतात, ते येतात जातात. एखादा माणूस मेला आहे, त्याला अजून उचललेला नाही, लोक जमा झाले आहेत, त्यांच्या मनात कोणते विचार असतात? शांतता असते, कारण जो मेला आहे त्याची स्तब्धता सगळ्यांच्या मनात शिरलेली असते. पण ज्याचा विचार करते तसेच ते बनते.
देहरूपाने वागताना जी जी क्रिया केली ती मी केली आणि माझे असे वाटणे म्हणजेच अज्ञान. तुम्ही आपल्याला जे काय मानता त्याप्रमाणे वागता, पण ते खरे नव्हे. ज्ञान मुदतीचे आहे. मुदतीचे नाव आयुष्य व आयुष्य हे काळाचे नाव. हे सर्व नाहीसे होणार आहे. सात्विक भक्तच मोठ्या गरजेने भक्ती करतात. कायेतील ज्ञान याचा अर्थ आपण आहे असा अनुभव, तोही त्या ज्ञानालाच. कायेला अनुभव नाही, हे कायेतील ज्ञानच तुम्ही आहात. कायेतील ज्ञानाला जात नाही. देहाची जात माथ्यावर घेऊन प्रत्येक प्राणी मात्र वागतोय. कुठलाही व्यवहार घडलाय तो न घडलेला आहे हे या कायेतील ज्ञानाच्या सहवासाने कळेल. सत्संगामुळे अविचार, खराब विचार फेकले जाऊन सद्विचार येतात. हा सत्संगतीचा प्रभाव. जीव जोपर्यंत स्वरूपाचे दर्शन घेऊन पवित्र झाला नाही तोपर्यंत घाण काया हेच त्याचे स्वराज्य आहे. सूर्य जसा आपल्या उन्हाने पृथ्वीवरील घाण भाग स्वच्छ करतो तसे सत्संगतीने कुविचार नष्ट होतात. भगवान काय आहे? प्रकाशमान काय आहे? आपणाला आपण आहे असे दर्शवणारे ज्ञान. भक्ती तिथे ज्ञान, ज्ञान तिथे भक्ती. भक्ती ज्ञान हे देवरूप आहे. देहाला स्वतःबद्दल प्रेम आहे की देहातील ज्ञानाला स्वतःबद्दल प्रेम आहे? प्रेम म्हणजेच भक्ती, भक्ती म्हणजे ज्ञान. तोच परमात्मा ईश्वर. अज्ञान नष्ट झाले, ज्ञान मोकळे झाले, मग भक्ताला देवरूप प्राप्त झाले. ऐकलेले न्याहळून पाहिले पाहिजे. जो गुरुला चाहतो तो आपणाला आपणच चाहतो. इथे ऐकलेले ज्ञान आठवणीला घेत राहा. गुरुने खूप चांगले सांगितले, पण ते ऐकलेले तुमच्या ठिकाणी नांदायला येते काय? कायेत असलेले ज्ञान ही भगवंताची ज्ञानमूर्ती आहे. सकाळी याचे दर्शन झाले नाही तर तुमच्याकडून व्यवहार घडणार नाही. प्रातःकाळी तुम्हाला तुम्ही असल्याचे स्मरण येते. ते देवाधिदेवाचे दर्शन आहे. सगळ्या खऱ्याखोटांचे गणित कुठला गणाधीश करतोय? ते ज्ञानच. ज्ञान खूप ऐकता, पण त्या ज्ञानाचा सत्कार कोणीच करत नाही. सत्कार केलात तर तुम्ही अनंत अपार कसे आहात ते कळेल. कायेतील ज्ञान हेच गुरुचे रूप व ज्ञात्याने आपले स्वरूप. त्याचेच पूजन करा. देहजातीचा काही संबंध घेऊ नका. सकाळी जागे झाले ते रतिमात्र ज्ञान, पण त्याचा प्रकाश केव्हा? मुळात ज्ञान काय आहे त्याची भक्ती करा. त्याच्या विश्वासाला जागा. जोपर्यंत त्याची ओळख घेऊन त्यावर अवलंबून राहत नाही तोपर्यंत सुख आणि संतोषाला पारखे होणार.
अंतरंगातील श्रीरंग ज्याने ओळखला नाही त्याने भक्ती केली नाही. हट्टाने निश्चय घ्या की मी सर्वेश्वराचे स्वरूप आहे. लोकांना सांगायला वाचाळपणा करू नका. अंतरंगातील ज्ञान सकाळी जागृतीला आले ते दुसऱ्यांना सांगण्याची गरज नाही. मी जागा झालो असे ओरडत फिरायला नको. तुम्हाला ज्ञान झाले हे लोकांना आपोआप कळते. महत्त्व कशाचे आहे? गुरुचे वचन पाळणे हाच परमार्थ. कायेतील ज्ञान प्रसन्न झाले की तेच आपोआप परमार्थाला काय काय करावे हे ठरविते. वासरू बोंब मारते म्हणून गाय बोंब मारते. या जनावराला कोणी शिकवले वस्त्रप्रेम? तसेच आहे हे. तुम्ही भक्त आहात, पण तुम्ही असल्याच्या ज्ञानावर तुमचे ईशप्रेम आहे काय? आपण जिवंत असावे हा प्रत्येक प्राणीमात्राचा आग्रह आहे. याचेच नाव आत्मप्रेम. आता ऐकले आहे ते वापरायला घ्या.